श्री गुरुदेव दत्त. गुढीपाडव्याच्या दिवशी हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवसाकडे अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिला जात आहे. शुभ मुहूर्तावरती सोने खरेदीला विशेष महत्त्व असतं. मराठमोळी माणसं या दिवशी घराबाहेर समृद्धीचे प्रतीक असलेले गुढी उभारतात. यावेळी खास पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करत गुढी उभारली जाते. असा विश्वास आहे की गुढी उभारल्याने वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या जीवनामध्ये नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन घर खरेदी करणे, नवीन वाहने खरेदी करणे, नवीन व्यवसायाची सुरुवात करणे यासारखी कार्य केली जातात, कारण की हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी सोने खरेदी करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व असं. पण ज्यांना सोने खरेदी करणे शक्य नसेल त्यांनी 30 मार्च 2025 म्हणजेच रविवार आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी ही एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात खरेदी करून आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाचा शोध वाढेल, ओघ वाढेल, आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मी घरामध्ये ती स्थायी रूपामध्ये वास करेल. तर ही वस्तू कोणती आहे, ही वस्तू नेमकी तुम्हाला कुठे ठेवायची आहे, त्या वस्तूवरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, याविषयीची पूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. हिंदू पंचांगानुसार प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत आहे. ते 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी संपेल. या दिवशी मराठी शिक्षण संवत 1947 सुरू होईल. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत असेल. या शुभ योगामध्ये केलेले कार्य यशस्वी होतात आणि ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळतो. गुढीपाडवा का साजरा केला जातो याबाबत अनेक पौराणिक कथा सांगितली गेली आहे. हिंदू धर्मातील पौराणिक कथा अनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केल्याचा समज आहे. त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मानला जातो आणि हिंदू पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अजून एक पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीरामाने रावणावर पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येमध्ये परतले म्हणून त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी गुढी उभारली होती. अशी देखील एक संकल्पना आहे की या दिवशी आपल्या घरामध्ये असलेले दारिद्र्यता, गरिबी घालवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो.
गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर आपल्या घराच्या अंगणात वगैरे स्वच्छ करून घ्यायचे आहे. घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर स्नान वगैरे करून आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला सकाळी देवाच्या आत गुढी उभारायची आहे. <clears throat> घरातील गुढी पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केली जाते. त्यावरती चांदीचे तांबे किंवा पितळीचा तांब्या उलटा ठेवला जातो आणि त्यावरती स्वास्तिक तयार करून केशरी रंगाच्या कपड्याने तसेच लिंब आणि आंब्याच्या पानाने आणि फुलांनी सजवली जाते. त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर ही गुढी लावली जाते. गुढी लावल्यानंतर त्याची पूजा केली जाते. घराबाहेर उंचावरती गुढी उभारली जाते. गुढीवरती उलटा करून ठेवलेला तांब्याचा कलश असेल त्या कळशावरती ज्यावेळेस सूर्याची कोवळी किरणे पडतात, कोवळी किरणं परावर्ती होऊन आपल्या घरामध्ये येतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे तो सकाळी 10च्या आतच गुढी करायची आहे. अगदी <clears throat> ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ब्रह्ममुहूर्तावरती केलेले कोणतेही सेवा देखील खूप फलदायी ठरत असते. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती शक्य झालं तर त्यावेळेस करा. सकाळच्या वेळेस आपण ज्यावेळेस आपल्या घरासमोर गुढी उभारतो त्यावेळेस पुरणाची पोळी नैवेद्य अर्पण करतो. त्यावेळी या उपायासाठी जी वस्तू आहे ती तुम्हाला आणायची आहे. ती वस्तू म्हणजे कमळाचे बीज. कमळाचे बीज ते आहे तर ते तुम्हाला कुठलेही फुलाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. सुकलेले नाही तर ओलं आपल्याला कमळाचे बी आणू असतं तर ते त्यापासून कमळाचे फूल तयार होते. ते बी तुम्हाला खरेदी करून आणायचे आहे. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं चांदीची खरेदी आपण करतो, पण आपण दिवसभरामध्ये कधीही खरेदी करून आणू शकतो. परंतु हे जे बी आहे तर ते तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी मिळेलच असं नाही. आदल्या दिवशी दुकानामध्ये तुम्हाला गेलात आणि तेथे जर तुम्हाला कमळाचे बीज मिळाले तर तुम्ही ते अगोदरच्या दिवशी किंवा कधी तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही करून आणू शकता. कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण त्यावर ते सेवा करणार आहोत. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी अगोदर तुम्ही खरेदी करून आणलं असतं तरी देखील चालेल, त्याच दिवशी खरेदी करून आणावं असं काही नाही. तर आपल्या घरातील गुढी उभारल्यावर मग आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तर सकाळीच आपल्याला देवपूजा केलेली असणार, त्यामुळे देवघरातील दिवा प्रज्वलित असणार, पण आपल्याला एक धूप अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे.
कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. आता हा जो दिवा आहे तर तो आपण प्रज्वलित केलेला आहे. तो दिवसभर सुरू राहिला याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतो, त्यामुळे दिवा आहे तो अखंड सुरू असायला हवा. आता त्यानंतर आपल्याला हे कमळाचे बीज जे आहे ते घ्यायचे आहे, ते तांब्याच्या तामणामध्ये ठेवायचे आहे. त्यावरती पाण्याचे पंचामृत आणि परत परत पाण्याने पंचामृत नसेल तर दूध आणि अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कमळाचे हे बीज आहे तर स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे आणि परत त्याच्या तामणामध्ये किंवा तुम्ही एखादी छोटीशी प्लेट देखील घेऊ शकता. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि पाणीच्या मदतीने स्वास्तिक हे शुभचिन्ह आहे काढायचे आहे. काढल्यानंतर त्यावरती आपल्याला मुठभर अख्खे तांदूळ टाकायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. तुटलेले फुटलेले घेऊ नका, साबूत तांदूळ असावेत व ते इतर उपायासाठी वापरले गेलेले नसावेत. चांगले नवीन असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या घरातील धान्यातील मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. अगदी छोटंसं कापड आहे तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. छोट्याशा कापडावरती आपल्याला अंतरल्यानंतर त्यावरती हे कमळाचे बीज तुम्हाला ठेवायचे आहे. सोबतच आपल्याला अजून दोन वस्तू त्यामध्ये ठेवायची आहे. तुळशीची वाळलेली काडी आणि आपल्याला या बीज आहे तर त्यासोबत तुळशीची वाळलेली काडी ठेवायची आहे. तुळसी देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. भगवान विष्णू तुळस अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीचीही सुकलेली काडी आपल्याला त्यासोबतच ठेवायची आहे. त्यासोबत आपल्याला 7 अख्खे मिरे ठेवायचे आहेत, जे स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये मिरे असतात, ते 7 अख्खे मिरे घ्यायचे आहेत. मिरे कशासाठी ठेवायचे तर मिरे हे आहेत तर ते आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश केले करू नाहीतर या दोन वस्तू कमळाच्या बीजसोबत आपल्याला कपड्यावरती ठेवायच्या आहेत. आत या सर्व वस्तूवरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून अभिमंत्रित करायचं आहे. त्याची प्लेट आहे तर ती तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायची आहे. त्यावरती आपण हे सर्व साहित्य ठेवलेले आहे. ती उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. बघा, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा करायची आहे. गायत्री मंत्र सोबतच तुम्हाला सेवा केल्यानंतर ह्या ज्या वस्तू आहे तर त्या अभिमंत्रित होतील. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तेथेच ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत.
आता देवघरामध्ये दिवसभर ही वस्तू ठेवल्यानंतर घरातील पूजा जो दिवा जो आहे तो अखंड सुरू राहिला पाहिजे. काळजी घ्यायची आहे. एखाद्या वेळेस वाऱ्याने वगैरे दिवा जर विझला तर मनामध्ये कोणतेही शंका न घेता पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे दिवसभर म्हणजे सायंकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तेव्हापर्यंत तुम्हाला ह्या वस्तू देवी लक्ष्मी समोरच ठेवायच्या आहेत. त्यानंतर देवी दिवे लागतील आपण त्यावेळेस परत या सर्व वस्तूचं धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या कपड्यामध्ये आपण या सर्व वस्तू ठेवल्या आहे त्याची एक पोटली तयार करायची आहे. जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर जे आहे तर तिथेही पोटली बांधायची आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने ही पोटली बांधायची आहे. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या यामध्ये ज्या वस्तू आहेत तर त्या भगवान श्री श्री हरी विष्णूला देखील प्रिय आहेत. त्यामध्ये आपण जे कमळाचे बी ठेवलेले आहे त्याला आपण कमळ बी सुद्धा म्हणतो. तर कमळाचे बीज आहे तर ते साक्षात देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं. त्यामुळे या बीसोबतच आपण तुळशीची सुकलेली काडी ठेवली आहे जे लक्ष्मीचे एक स्वरूप आहे आणि त्यासोबतच 7 अख्खे मिरे ठेवलेले आहे जे घरामध्ये सुख समृद्धी आणतात. तो पोटली बांधल्यानंतर पैशाचा ओघ आपल्या घरामध्ये वाढतो. वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे, नक्कीच करून पहा. यासोबतच जर तुमचा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हालाही पोटली बांधायची आहे तर ती पोटली अशाच प्रकारे अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या कुठे व्यवसाय असेल तर तिथे ह्या प्रकारे ही पोटली आहे तर ती बांधू शकता. घरामध्ये जर बांधायची असेल तर घरामध्ये वेगळी आणि व्यवसायाच्या नोकरीच्या ठिकाणी बांधायची असेल तर तिथे देखील तुम्हाला वेगळी पोटली म्हणजे वेगळं बीज खरेदी करून आणावं लागेल. तर <clears throat> बघा ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला त्याच दिवशी खरेदी करणं शक्य होणार नाही. त्यासाठी व्हिडिओ अगोदर शेअर केलेला आहे. तुम्ही गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्हाला <clears throat> जेव्हा वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही ही जी वस्तू खरेदी करून आणू शकता. कोणत्याही आहे तर ते स्थिर राहावी, अखंड राहावी यासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरील हा उपाय आपल्याला करायचा आहे. लक्ष्मीचे चार आशीर्वाद देखील तुमच्या घरावरती राहतील असा हा उपाय नक्कीच करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर.